आशीर्वाद आता टाइम आहे.
चांगला बोला जरा.
Camera one two three Action.
Action action.
Action, हा.
नमस्कार मंडळी, आपण तानाजी शिंदे आणि तनिषा शिंदे यांच्या लग्नाच्या अ, वाढदिवसानिमित्त आपण इथे जमलेलो आहे. तर तसेच त्यांच्या जागरण गोंधळाच्या का कार्यक्रमानिमित्त इथं जमलेलो आहेत. हा, दे- देवाच्या आशीर्वादाने आणि इच्छेने त्यांचा आजपर्यंत जे आयुष्य घडलं ते चांगल्या समृद्धीने आशीर्वादाने झालेले. आपण सर्वांची इच्छा आहे की त्यांचं असंच आयुष्य समृद्धी सम- सुख समृद्धीने जावं आणि घडो. हां, आणि एक
महामार्ग.
घडो हे आमचा सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि सर्वांची साथ आहे. नमस्कार.
कशाचे कशाचे काय काय म्हणला? करोनाचे साथ आहे काय?
काय ऐकलं?
पंचवीस बघा तुम्ही.
नीट अजून सांगा एकदा.
सर्वांची साथ आहे.
हा, सगळ्यांची.
तुम्ही काय ऐकलं भाऊ?
करोना साथ ऐकवली आम्हाला.
सर्वांची कृपा आहे म्हणलं, साथ आहे नाही करोना
म्हणजे करोना म्हणजे सर्वांची साथ आहे.
सर्वांची साथ आहे.
चला, आज तानाजीचा वाढदिवस आहे.
नाही, दोघांचा आहे.
दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज. तिसरं वर्ष कणत कुतत काढलं त्यांनी त्याच्या संसारामध्ये. खूप छान वाटलं असं त्या तोंडाकडे बघून वाटतंय मला. काय वहिनी, चांगला सुखाचा संसार केला ना वहिनी? इथून पुढे पण करायचा ना? सातू जन्मी हाच नवरा पाहिजेत ना? अरे हो, तोंडावर बघ कसं वाटतंय. <laughs> नको बाई, याच वय याच वर्ष मला का
या वर्षाचा कंटाळा आला, पुढच्या वर्षी अजून काय करायचं?
काय दुसरं करायचं काय वहिनी?
मामीला पटकून घेतोय.
मामीच लय
मामी ह्याच्यामध्ये पटकून घेतोय.
सासूबाई जवळ वर राजापूच्या जंगलात घालून फणस खायला घाल त्याला. घ्या. सोनं बिनं लाव की मावशे. ते असं लावायचं.
नको, शंभर नोट नको.
हा?
ते दे ना आमटी.
ए ओवाळायची सिस्टीम सांग की पूजा कोणच्या अंगात?
ये बाई.
अहो, उठा की त्या बायका पोरी काय तुझी करता ओ मामी? मोठा मारते चिला पिऊ काय?
रव ठेवला, रव ठेवला बघ. तिला तिकडे.
रत्नागिरी हार.
नाही माझ्याकडे सोनं मगाच्या सोनाराने सगळं घेतलं.
काय कानात एवढं किलोवर घालून आलाय की.
घे होळ.
हा.
हे काय नाही ओळखत होते,
वावळा.
आपले पोरगा पण त्या.
अरे पुढच्या काय तू मारुतीची आरती केल्या करते अगं. जय देव जय देव मारीन लोटांगण करीन पटांगण काय.
मारुती भीम आहे ना.
पोरगी कशी असते बघ की सारखी.
तुला लावू?
लाव की तिला.
लाव, तिला काय करते, तिला चंदन लावलं तरी काय होणार नाही.
कळणार नाही. पेंट लावलं तरी कळणार नाही.
हा.
बुगा लावला उभी करणार नाही.
मामे पाचशेची नोट काढा कमरेची, चला.
पैसे घेतलं मगाशी तिथं वैसे ह्याने कुठं नेलं होतं आम्हाला?
ते मागचं का हो, तुमचं तुमचं बेच पाड सांगू नका.
मागचं आताच का?
इथं हे काय ते नवऱ्याला बघा. आशीर्वाद द्या जरा त्यांना मामा मामीचा.
इकडून काय?
राईट.
हा.
इकडून ना?
नाही नाही राईट तिकडून नाही.
नाही, इथून राईट राईट.
या बाजूने.
तरी असू द्या.
मामी, तुम्ही सगळे उलटे सुलटे पूजा करून किती कमवलेत.
मामी बामणाच्या पोटा पाहिजे काय करणार?
मी काय केलं?
काय तुळशीचे लग्न लावताय, घरचे लग्न लावताय, मोडताय.
आणि इथं उलटी सांगताय.
उलटं सांगतात.
उलट सांगते.
पंचायत कशी ओवळली?
अहो, राईट असतो प्रत्येक ह्याच्यात.
बरोबर हो, राईट असतो. हा?
नाही, तसं नाही. हे असं.
हे असं आहे.
तुम्हाला पुढे घातलंय. मामीने पुढे यायला पाहिजे.
काय
या ना आता.
मामी, पहिला तुम्ही बोला.
या. काय जुटी लावायची असं उलट वळायचं.
मी असंच त्यांनी सांगायचं कराय मग मागे चालले.
हा.
ए, तू केक का उभं राहिले तुला कळत नाही कसं ओवळायचं.
आहे त्याचा टाइम झाला किती.
आ, ते सांग.
वहिनीला काय केक कापायचा?
तिने उभं राहायला माणूस सांगत असतं का आपल्याला?
मग कोण सांगायचं? कोण सांगायचं?
या. गाला फेकून सुपारी काय?
आता बघ. आता कशी राईट सांगते.
मामी लय भारी करतात. कुठला कार्यक्रम मामीशिवाय होत नाही.
होय.
हळदी कुकाचा असू नाही तरी चहा असो. मामीच्या आशीर्वादाशिवाय पुढं सरकत नाही.
नाही सर.
काय माहिती काय मामीच्या अंगात देव आहे का काय मसोबा आहे.
पण हे खरं आहे हा, हे खरं आहे.
आता येतच नसते कुठं.
बाकी आता आठ दिवस तानाने आधी आणून ठेवलं का आमच्या गोंधळाच्या टायमाला आठ दिवस आणून ठेवलं का नाही?
आता येईन बाबा तिच्या
आता येणारच नाही.
आता करायचंच नाही.
आता झालं. पण आपलं झालं आता.
हो.
पण ही गोष्ट खरी आहे.
हा, खरं.
आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला ना पहिलं पाहिजे.
दातन कर घेतो आहे किंमत काय होतंय नुसतं तोंडाने खरं खरं वापा गावाची का मामी किती खुशीन कोपऱ्यात बसले लोक, जसं काय सकाळी दोन तोळं घालणार आहे.
एक तोळा भेटायला लागला पुसाय. ते हा- हार ओवा- ओवाळायला
हा?
मामीचं ओवाळते ते.
काय फुलातला हार लग्नातला?
हे बघा, हे कसं असते.
ओवाळायचा हार मामीचा.
उभी राहा, उभी राहा.
मामीचा नाही ते, पूजाचा आहे.
मामीचा आहे तो बाबा.
कशाचा मामीचा? पूजाचा आहे ते.
ओवाळणे माणसाला द्यावा लागतंय म्हणा.
काका, काका, वाढदिवस चालू आहे, लग्नाचा वाढदिवस.
आज मोठा वाढदिवस आहे.
वाटायचं तुळशीचं लग्न चालू आहे.
भाऊजी, भाऊजी, चांगलं सांभाळा, काय काय म्हणणार?
शेवटचा वाढदिवस आहे.
कुणाचा वाट
माझ्यावर का आखरीला बारी आली काय?
इथला तुम्हाला कुठं येणं होतं सारखं सारखं.
आखरीला बारी आली बाबा, पहिली नाही आली.
या या
अरे काका वाढव झाला असं असं कोमामध्ये गेलं केककडेच बघता.
आखरीला तिकडे नामदेव आहे लास्ट तुमच्या.
तिला मजा वाटते असं व्हायला. आहे का?
मामी आहे परत मामा आहे.
किती खुश आहे ती,
तिला लय मजा वाटायला लागली.
हा, लय खुशी आहे.
किती खुश आहे ती, किती खुश आहे ती.
हा, झालं का बाबा? कोण राहिले?
तिला मजा वाटायला लागली.
सासूबाई राहिले.
लय खुशी आहे आज ही आलेली आहे.
हो, लय खुश आहे ती.
म्हणजे आता
या धोती धोती धोती
धोती
धोती नाही मी.
धोती.
धोतीने काय केलं मला?
काय केलं?
टाका.
त्या डोंबिवलीला नेलं,
टाका बापा डोकं टाकायला लागलं.
हा
नेलं बी फुकट आणि आणलं फुकट.
नेलं फुकट. अहो तुम्हाला ते बरं उचलून नेलं नाही, लय असत त्याच्यात.
ए
तसल्या पायऱ्यावर
बा उचलून पण नाही त्यांना.
होय?
नाही झोपलं.
ज्योती?
आता त्याचं दर्शन करण्याचं असतं का नाही?
नाही, तसल्या पायऱ्यावर आणल्यावर काय झालं इतर की
हाय आपण अजून
कसल्या पारानं? हा
लिफ्टवर
लिफ्टच्या.
अरे बापरे.
घाबरली मग आम्ही पाठीत झाली पाय टाकून.
लिफ्टवर पडते म्हणून का?
बघ टांगड्यावर.
होय का?
हा
पडते म्हणून घाबरली असेल.
अहो तिला डेंजर असतं साडे बिडे गुत.
ती डेंजरच एक बार तिचा पायच गुतला होता त्यातमध्ये.
पाय गुतलं नाही, प- पायऱ्या बंद पडतात तुमचा पाय गुतून मोकार दंड भरून माघार यावं लागल.
मामी आता तुमच्या अंगावर
सगळे स्टेशनची माणसं रुकतात
हा,
बघ की, बघ
तिच्या
मग काय.
किती करते ती,
हम्म.
किती खुश आहे.
चला कोण राहिले पटापटा घ्या बरं.
आमचं ममुड टाकतंय ग बाई आता पप्पू.
मावशी तू वावळ ना मगाशी
मम्मी ववळाचे बाबा नाही ववळ्या.
दोन दोन बघतो.
काय आरती केली बस की झालं का गावावर वावळ.
ती बघा आता ती ती काय म्हणली मला आरती म्हणे सोनं नव्हतं कपूर घेऊन.
थांबा, ते ते लावून दे की, लावून दे की, बघ की आहे का तो माणसाने केलं तरी करते का नाही ती?
हा हा कापायचं का केक
हो
तिला तर कळतंय का नाही?
बिक?
अजून जाऊ सुपारी ती बघ आहे का
झोप लागली. तुम्ही झोपेत आलाय होते चांगलं.
बघा,
पोरगी म्हणते
वा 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 वा.
ती सगळं लावती, सुपारी बिपारी सगळं लावलंय तिने.
माणसाला ध्यान राहणार
हा जसं केलं तसं.
तो लागली केक कापायला.
तिला ध्यान राहणार.
गेले की कापायला लावली.
आईला लाव, मम्मीला लाव, मम्मीला लाव ही. मम्मी सुपारी बटू लाव, मम्मीला लाव ही, लाव मम्मीला, मम्मीला
हम्म.
बापाला वर करणार नाही ती.
हा लाव मम्मीला. हा हा
तो काय का बघ आहे का? थांब आता तो बघ, तो बघ.
हा हा तांदूळ टाक मम्मीला.
वा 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 वा.
थांब थांब थांब.
थांब, तिच्या हिशोबाने होती.
ते तू बोलू नकोस.
खाली मान कर की तिचा हात पुरत नाही, तिचा हात पुरत नाही का असं.
सांगा सांगायला लागतंय ना तिला.
टाकलं
धाव बघ
अं?
ठीक आहे, किती खुश होती ती.
लागत नाही घाला.
मजा होत आली.
अं, मग झालं मग ठेवतात मग.
आता कशाला आता कोणी आहे का?
कोण आहे का बाबा? नाही ना कापायचा केक मग
हा
ये की बाय, ये ना.
चल.
कापायचा.
कापायचं का म्हणजे काय बामण बोलवायचं काय?
घ्या हा घ्या कापा.
तिथून हात पकड.
जरा हा.
Happy birthday
Happy birthday,
happy birthday
happy anniversary म्हणा.
happy birthday
birthday dear Tanaji.
Family happy
happy anniversary.
Anniversary birthday असं म्हणायचं. वा, कमी खावा, मासं पचायचं नाही कोणी.
मीठ आहे का?
थोडस थोडस.
बायको
हम्म. बरं,
काय गो?
इथं आईला दे.
पटकन बसून घेतलं.
काय गो?
सायको म्हणा, कायको नाही, <laughs> सायको बायको.
आईला तर
बायको.
ये इथे.